तुम्ही पण बॅचलर आहात का? चला आज मी तुमच्यासाठी ना एक भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे. कमी वेळेमध्ये चवीला भन्नाट लागणारा असा हा व्हेज पुलाव किंवा तुम्ही व्हेज बिर्याणीसुद्धा म्हणू शकता. चिकन बिर्याणीलासुद्धा मागे पडणारी अशी ही veg biryani आहे. चला तर मग मंडळी कशी बनवायची ते बघू. 2 ग्लास तांदूळ घेऊ. तांदूळ आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊ. तांदूळ घेताना हा मी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल, कोलम घेतला तरीसुद्धा भन्नाट बिर्याणी बनवून तयार होईल बरं का. आता आपण हा तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. हे बघा, तांदळाच्या वरती पाणी आलं पाहिजे. आता आपण तांदूळ बाजूला ठेवूया. कढईमध्ये तेल, सुरुवातीला आपण पनीर तळून घेऊ. हे बघा, मस्तच पनीर तळून झालेला आहे. आता आपण उभ्या आकारात चिरलेला कांदा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. आता कांदासुद्धा तळून झालेला आहे. आता आपण कुकरमध्ये ज्या तेलामध्ये आपण कांदा आणि पनीर तळून घेतलेला आहे ना, तेल आपण इथे वापरूया. तेलामध्ये घेऊ तेजपत्ता. आता आपण काही खडे मसाले घेऊ. 4 लवंगा, आता आपण 4 काळे मिरे, 1 चक्री फूल आणि आपण घेऊया जिरे. जिरे तेलात चांगलं फुललेलं आहे. आता आपण इथे बारीक चिरलेला कांदा घेऊ, लसूण अद्रक पेस्ट. आता लसूण अद्रक पेस्ट आपल्याला 2 मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. लसूण आणि अद्रकमधला कच्चा पाना जाईपर्यंत चांगलं मिक्स करून घेऊ. 2 हिरव्या मिरच्या, मस्तच. आता इथे आपण आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ. तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडत आहेत त्या तुम्ही तिथे घेऊ शकता. ते मी घेतलेला आहे बटाटा, फ्लावर आणि फ्रेश वाटाणा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. तुम्ही इथे गाजर, ढोबळी मिरचीसुद्धा घेऊ शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊ, अर्धा चमचा हळद. आता आपण हे अजून 1 मिनटं परतून घेऊ छान मस्तच. गॅस आपण इथे मीडियम ठेवलेला आहे. सुरुवातीपासूनच आपला गॅस मीडियम आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेले 2 टमाटे घेऊ. हे बघा, आता टमाटे चांगले मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला ना याच्यामध्ये काही मसाले घ्यायचे आहेत. आपण इथे घेऊया 1 चमचा धना पावडर. मोठ्या चमच्याने सगळे मसाले मी घेतलेले आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेतले तरी चालेल. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि काळा मसालासुद्धा घेतलेला आहे थोडासा. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. मसाले आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगले परतून घ्यायचे आहेत. मस्तच एवढा मस्त सुगंध येत आहे ना या मसाल्याचा, अप्रतिम. या पद्धतीने जर मसाला बनवला ना याची चव मात्र भन्नाट लागते. आता आपण ना गॅस बंद करू आणि याच्यामध्ये एक मोठा चमचा फ्रेश दही घ्यायचा आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. जर गॅस चालू असेल किंवा मोठा गॅस असेल तर आपलं दही फाटू शकतं, मसाला आपला बिघडू शकतो. आपल्याला इथे गॅस बंदच करायचा आहे किंवा एकदम बारीक करायचा आहे. आता आपण मसाल्यामध्ये सगळं दही छान मिक्स करून घेऊ. दही घेताना आपल्याला फ्रेशच दही घ्यायचं आहे, आंबट दही घेऊ नका. छान मिक्स करून घेऊ. आपला एकदम जबरदस्त मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण झाकण लावू आणि स्लो गॅसवर मसाला 5 मिनिटं शिजून घेऊ. आता आपण दुसरीकडे मसाला शिजत आहे तोपर्यंत एका पातेल्यामध्ये खूप सारं पाणी, 3 चमचे मीठ घेऊ, 4 लवंगा, 4 काळे मिरे, तेजपत्ता आणि पुदिना, थोडासा दालचिनीचा तुकडासुद्धा घेऊ आणि झाकण ठेवून त्याला उकळी येऊन देऊ. आदनाला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपण भिजून घेतलेला तांदूळ या पद्धतीने मिक्स करून घेऊ. आपण या आदनामध्ये अर्ध लिंबू आणि थोडंसं तेल मिक्स करून घेतलेलं आहे. अर्ध लिंबू तेल घेतल्यामुळे आपला तांदूळ एकदम असा मोकळा मोकळा शिजतो आणि पाणी जास्त घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मीठसुद्धा आपण जास्तच घेतलेलं आहे. मीठ जास्त घेतल्यामुळे आपला तांदळाला मीठ बरोबर लागतं. या पद्धतीने सगळा तांदूळ मी उकळी आल्यावर आदनामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि मोठ्याच गॅसवर 5 मिनटं हा तांदूळ मी शिजून घेत आहे. 5च मिनटात आपला तांदूळ शिजून तयार होतो. तांदूळ आपल्याला 80 ते 90% शिजून घ्यायचा आहे, पूर्णपणे तांदूळ शिजून घ्यायचा नाही. बघू शकता इथे 90% आपला तांदूळ शिजून झालेला आहे. चला आता आपण हा तांदूळ याच्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि जे काही याच्यामध्ये थोडेफार खडे मसाले असतील ते आपल्याला बाजूला काढून टाकायचे आहेत. आता आपण तांदूळ पाणी निथळत आहे तांदळातलं पूर्णपणे, तोपर्यंत आपण मोठ्या पातेल्यामध्ये बिर्याणीला दम देऊन घेऊया.
आता आपण याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घेऊ. आता आपण सुरुवातीला तांदळाची लेयर लावून घेऊया. हे बघा मस्तच तांदळामधलं आपण जेव्हा पाणी निथळून घेत होतो ना, ते 1 ग्लास पाणी आपण बाजूला काढून ठेवलेलं आहे. हे बघा कुरकुरीत तळलेला कांदा, खूप सारी कोथिंबीर. आता आपण याच्यावरती आपला मसाल्याची लेयर लावून घेऊया. बघू शकता किती जबरदस्त आपला मसाला झालेला आहे. याला चवसुद्धा खूप भन्नाट येते बरं का. हे बघा मस्तच आपला इथे मसाला बनवून झालेला आहे. तर सगळ्या मसाल्याची मी एकच लेयर लावून घेतलेली आहे. आपण इथे अर्धा किलोची बिर्याणी करत आहोत म्हणून आपण इथे फक्त एकच लेयर लावून घेत आहोत. जर तुम्ही 1 किलोची बिर्याणी बनवत असाल तर तुम्ही इथे 2 लेयर लावून घ्या. आता आपण इथे थोडं पनीरचे काप लावून घेतलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मसाल्यामध्ये 2 मिनटं पनीर शिजवून घेऊ शकता, पण मला असेच आवडत आहे तर मी इथे पनीर वरून ठेवलेलं आहे. आता आपण तांदळाची लेयर लावून घेऊ. आता इथे मी पूर्ण तांदळाची लेयर लावून घेत आहे. हे बघा मस्त तांदळाची लेयर लावून झालेली आहे. आता मी इथे कलरसाठी घेतलेली आहे लाल मिरची पावडर आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून या पद्धतीने कलर तयार केलेला आहे. या पद्धतीने जर कलर तयार केला तर मंडळी बिर्याणीला कलर पण खूप छान येतो आणि चवसुद्धा भन्नाट लागते आणि दुसरा कलर वापरायची आपल्याला गरजच भासत नाही. आता आपण इथे घेतलेला आहे केशर दूध. केशर दुधाने सुद्धा आपल्या बिर्याणीला चव खूप छान येते, मस्तच. आता आपण इथे घेतलेला आहे थोडासा बिर्याणी मसाला. या पद्धतीने तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे मसाला नाही घेतला तरी चालेल, पण बिर्याणी मसाला वरून घेतल्यामुळे खूप भन्नाट चव येते बिर्याणीला. खूप सारी कोथिंबीर आणि पुदिना. कुरकुरीत तळ्याला कांदा घेऊया आता आपण. या पद्धतीने जर बिर्याणीची लेयर लावून घेतली तर कमी वेळेत एकदम भन्नाट चवीला अशी आपली बिर्याणी बनवून तयार होईल. आणि या पद्धतीने जर तुम्ही बिर्याणी बनवली नक्कीच तुम्हाला आवडेल बरं का. एकदा तरी अशी बिर्याणी नक्कीच बनवा. या पद्धतीने मी काजूची सजावट करून घेतलेली आहे आणि 1 चमचा साजूक तूप घेऊया. आता तुम्हाला मी आधीच म्हणलं होतं की आपण तांदळामधलं जेव्हा पाणी निथळून घेत होतो ना, तेव्हा मी 1 ग्लास पाणी घेतलेलं होतं. तेच आपण कुकरमध्ये घेऊन त्याच्यातला पूर्ण मसालासुद्धा आपण पाण्याने हिसळून घेतलेला आहे. आता आपण या पद्धतीने चारी बाजूला थोडं थोडं पाणी टाकून घेणार आहोत. या पद्धतीने जर आपण बाजूने पाणी ओतलं तर मंडळी आपली तांदूळ अजिबात पातेल्याच्या बुडाला चिटकून बसणार नाही आणि एकदम मोकळा मस्त आपला तांदूळ इथे वाफलन आणि बिर्याणीसुद्धा एकदम भन्नाट होईल. या पद्धतीने जर तुम्ही बिर्याणी बनवली तर 100% बिर्याणी तुमची भारी होईल. आता सगळ्यात शेवटी मी इथे घेतलेला आहे थोडासा गरम मसाला. या पद्धतीने मी एकदम झटपट चवीला उत्तम अशी ही veg biryani बनवलेली आहे. चला मंडळी, आता आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि झाकण ठेवल्यावर आपल्याला द्यायचा आहे 25 मिनिटाचा बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. आता बिर्याणीच्या वरती मी इथं पाण्याने भरलेलं एक मोठं पातेलं ठेवणार आहे, जेणेकरून आपलं झाकण लूज पडू नये. या पद्धतीने आपल्याला ना बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. गॅस आपण स्लो ठेवलेला आहे. गॅसवर तव्यावर आपल्या बिर्याणीचं पातेलं आहे आणि पातेल्याच्या वरती मी पाण्याने भरलेलं पातेलं ठेवलेलं आहे. 25 मिनिटाचा बिर्याणीला दम देऊन घेतलेला आहे. मंडळी, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. 25 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता, आहा हा, एकदम भन्नाट वा सुगंध तर खूप मस्त येत आहे, पूर्ण घरामध्ये दरवळत आहे. चिकन बिर्याणीपेक्षा सुद्धा भन्नाट आपली veg biryani बनवून तयार झालेली आहे. कधीतरी व्हेजसुद्धा खात जावं आणि या पद्धतीने तुम्ही एकदा तरी बिर्याणी नक्की बनवून बघा. बघू शकता आपला तांदूळसुद्धा खूप मोकळा मोकळा मस्त आणि मसालासुद्धा जास्तही झाला नाही आणि कमीसुद्धा नाही. आपला परफेक्ट बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. किंवा तुम्ही ह्याला व्हेज पुलावसुद्धा म्हणू शकता. कमी वेळेमध्ये चवीला भन्नाट असा हा व्हेज पुलाव बनवून तयार झालेला आहे. या की मग मंडळी जेवण करायला नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने पुलाव बनवून बघा बरं का. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरच्यांना तर फारच आवडला बरं का हा व्हेज पुलाव. तुम्ही पण एकदा नक्की बनवा आणि आजचा हा रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.